अरे म्हाताऱ्या, तू माझ्या मागे हात धुवून का लागलायस? तुला काय पाहिजे?
अरे माझी धन्नो राणी, I like you, do you love me?
अरे टकल्या म्हाताऱ्या, गोल गोल घुमवू नकोस मला. काय सांगायचंय ते सरळ सांग, मला इंग्लिश येत नाही. आई, हे म्हातारा म्हणा लागले हे तुला पसंत करतोय, तू हिच्याशी प्रेम करतेस काय? अरे ठरकी टकल्या म्हाताऱ्या, तू मरायला टेकलायस आणि तुला प्रेमाचं भूत चढलंय. ए आई, तू या म्हाताऱ्याबरोबर सेटिंग करून घे. यो तर मला दररोज दहाचा नोट देतोय आणि पप्पा एक रुपया सुद्धा देत नाही मला. अरे कुत्र्या हरामखोर, तू दहा रुपयासाठी या म्हाताऱ्याला पप्पा पप्पा म्हणतोस? पप्पांनी मला कधी दहा रुपये सोड, एक रुपया सुद्धा द्यायला वर खाली वर खाली होतात आणि ह्यो म्हातारा मला दररोज दहाची नोट देतोय, नोट. म्हणजे हरामखोर, तुला कोणी पण दहा रुपये दिले की तू त्याला पप्पा पप्पा म्हणणार? हे बघ म्हाताऱ्या, पुन्हा माझ्या मुलाला दहा रुपये दिलास तर आमच्या ह्यांना सांगून तुला नागडा करूनच मारायला लावतो.
हे बघ धन्नो राणी, मी तुझ्यावर खूप प्रेम केलाय आणि या प्रेमासाठी मी माझे प्राण सुद्धा देईल.
हम्म, काय चाललंय तुमचं? हे चप्पल कुठे घेऊन चाललाय? हे चप्पल हे चप्पल फाटलंय, ह्याला शिवायला घेऊन चाललंय. हे देवा, ही फाटलेली चप्पल टाकून दे, नवीन चप्पल घे नवीन. हे चप्पल मी अजिबात टाकणार नाही, ही माझ्या बाबाचे शेवटचे चिन्ह आहे. आणि होय म्हाताऱ्या, तू माझ्या बायकोबरोबर काय करायला लागलायस?
काही नाही, क- काही नाही. ते माझे उपल्या संपल्यात ना, ते थोडे शंभर दोनशे रुपयाचे घेऊन जाऊ तुझ्या बायकोकडून.
लवकर उपल्या घे आणि पटकन इथून चालता हो.
आत्ता नाही घेणार, अजून थोडे शिल्लक आहेत घरात.
जर तुझ्याकडे उपल्या शिल्लक आहेत तर कशाला माझ्या बायकोबरोबर गुलगुलू गुलू करत बसलायस इथे?
अरे ते काय आहे ना, मी सकाळी सकाळी तुझ्या बायकोचे तोंड बघितले ना तर माझा सगळा दिवस चांगला जातोय.
आता तू इथून जातोस काय नाही की तुला दाखवू माझ्या बायकोचं तोंड? पुन्हा माझ्या बायकोच्या आजूबाजूला दिसता कामा नाही, नाहीतर उलटा करून मातीतच गाडतो तुला.
आणि हो, हे तुमचा हरामखोर मुलगा, ह्यो तुमचा नाट्या, तुमचा काट्या, हे बघा जरा कसा बिघडलाय. याला ताकीद करा, या म्हाताऱ्याला पप्पा पप्पा म्हणा लागलाय. ह्यो म्हातारा त्याला दहा रुपये देतोय म्हणा आणि ह्यो त्याला पप्पा पप्पा म्हणत सुटतोय. अरे अरे हरामखोर कुठला, ह्या म्हाताऱ्याला पप्पा का म्हणतोस रे तू? तुमच्याकडे पैसे मागितले तर तुम्ही मला एक रुपया सुद्धा देत नाही आणि ह्यो म्हातारा मला रोज पाच दहा रुपये देतोय म्हणून मी याला पप्पा पप्पा म्हणतोय. आणि घ्या आणि घ्या ह्या भाड्याला चढवून डोक्यावर, नीट सांभाळता येत नाही, ह्याचे लक्षणं मला बरोबर दिसत नाही. आता बघा कसं येणार, जरा पप्पा पप्पा म्हणत बसलाय लोकांना. मी नाही, तूने चढवून घेतलंय त्याला डोक्यावर. मी एक रुपया सुद्धा अजिबात देत नाही त्याला, बिघडणार कुठं तर म्हणून. हट हट, आई बाप दोन्ही पण भिकारचोट कुठले, अजिबात त्यांच्याकडे पैसे नाही. पाच दहा रुपये मागितलं तर माझ्याकडे नाही, मागायचं नाही, त्याच्याकडे जा, इकडं जा, तिकडे जा म्हणतात. नीट बोल, नाही तर तुला चपनानीच हाणतो भाड्या. हाना ना, हाना हाना मला हाना. पैसे मागितले तर अजिबात देत नाही आणि चपनाने हाणतात मला. तुमच्यासारखा बाप साऱ्या जगात मिळणार नाही. बिनकामाचा बाप कुठला. बघा लागलाय काय तुमच्या मुलाची कारस्थानं, पुढे जाऊन काय हाल करणार कुणास ठाऊक आमचं. काय हाल करणार आमचं, शहाणा होईपर्यंत लग्नच करणार नाही मी त्याचं. आणि हो म्हाताऱ्या, पुन्हा मला तू इथं दिसता कामा नाही, पळ पटकन इथून, नाहीतर बघतोस तुला.
अरे पप्प्या, मी पण तुझी बायको नाही पटवली ना तर माझं पण नाव टकल्या म्हातारा नाही.
एक काम कर, तू आत जा, मी चप्पल घेऊन येतो. दुसरी चप्पल घेऊन ये, कोणी बघितलं तर काय म्हणणार, फाटकी फाटकी तुटकी चप्पल घालताय म्हणून. काय म्हणतील ते मना म्हणणार, तुला काय म्हणत नाही, तू गपगुमान आत जा. होय होय ठीक आहे, जातो. हे देवा, मला कसला नवरा दिलास रे, हे फाटकी तुटकी चप्पल सुद्धा टाकत नाही, तसंच घालतोय शिवून शिवून. अरे देवा, वाचव मला या नवऱ्यापासून. भिकार चोट नवरा, कंजूस नवरा कुठला.